नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे प्रिन्स कट मी कशा पद्धतीने करते ती. तर खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर माझ्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14, त्यामध्ये प्लस 1 इंच जास्त घेतला आहे, 15वरती टिक करून घेतली आहे आणि घडी घेतली आहे मी 11.5ची पूर्ण. तुम्ही ब्लाऊजचा चौथा भाग करून टाकू शकता आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन 2 किंवा 1.5 इंचही टाकू शकता. मी डायरेक्ट घडी घेतली आहे पूर्ण 11 इंचाची आणि तिथे रेष आखून मी आपण सुरुवातीला पाठीमागलच्या पार्टची कटिंग करून घेऊयात आणि मग नंतर पुढच्या पार्टची कटिंग करून घेऊयात. आता एक्स्ट्राचा कपडा साईडला करून घेऊयात आणि आता इथे पाठीमागलच्या माप टाकून घेऊयात. तर शोल्डर घेतला आहे मी 5.25चा आणि मोंढा घेतला आहे 6चा. आपण इथे बॉक्स तयार करून घेऊयात आणि पाठीमागलच्या मोंढ्याला आकार देण्यासाठी मी 1.5 इंचावरती टिक केली आणि आकार देऊन घेतला आहे. आणि आता आपण 2.25 इंचावरती गळा रुंदी घेतली आहे आणि आता आपण मापाच्या ब्लाऊजवरूनच पाठीमागलचा गळा घेणार आहोत. तर खालती अर्धा इंच शिलाईसाठी सोडायचं आहे शिलाईला आणि पुढे वरती गळ्याला टिक करून इथे कितीही घ्या तुम्ही, 2.75 किंवा 3ही घेतलं तरी चालतं आकार देण्यासाठी. आणि आता आपण इथं गोल आकार घेऊयात आणि टक्स पण टाकून घेऊयात लगेच पाठीमागलचे. तर मी 4.5वरती टिक केली उभा टक्स हे आडवा घेण्यासाठी आणि उभा घेतला आहे 4 इंचाचा आणि इकडे अर्धा आणि इकडे अर्धा हे घेऊन आपण कोनासारखा आकार देऊन घेतला आहे. आणि आता इथं आपण हे कट करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सोप्या पद्धतीने मी प्रिन्स कट तुम्हाला सांगितलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे माझी प्रिन्स कट करण्याची. तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर आपल्याला प्रिन्स कटचा पुढचा भागाची कटिंग करण्यासाठी जास्त कपडा पाहिजे, तर त्यासाठी मी हे बघा पुढे पुढे थोडासा कपडा फोल्ड करून घेतला आहे आणखीन जास्त.
आणि जो पाठीमागलचा आहे तो यावरती आपल्याला ठेवायचा आहे. जास्त म्हणजे 2 इंच किंवा 2.5 इंचही तुम्ही ठेवू शकता, जास्त ठेवायचं आहे आपल्याला 2.5 इंच. तर पाठीमागा जसा आपण कट केलेला आहे पाठीमागलचा भाग तो आपण पुढच्या ह्याच्यावरती ठेवून घेतला आहे. आणि आता शोल्डर ते बरोबर हे करून आखून घेऊयात जसेच्या तसे. आणि हे पार्ट आपण काढून घेऊया बाजूला. आणि आता आपण जो मोंडा टाकला आहे 6 इंचाचा तो पण आखून घेऊयात. आणि पुढच्या मोंड्याला आकार देऊन घेऊयात. 1 इंचावरती टिक केली हे बघा इथं कोपऱ्यापासून, आणि मग नंतर आकार देऊन घेतला पुढचा. तर आता आपण गळा टाकून घेऊयात पुढचा. तर 7 इंचाचा घेतला आहे मी, म्हणजे जास्त जर कमी घेतला तर खूप वरती येतो म्हणून मी खालती 7 इंचाचाच घेतला आहे. आणि आता याला आकार देऊन घेऊयात. तुमच्या आवडीने कोणताही तुम्ही प्रिन्स कटला आकार पुढे समोर देऊ शकता. तर आता आपण इथं मध्यभागी मी 3.5 इंचावरती टिक केली आहे आणि इथे 3.75 वरती टिक केली आहे खालून खालच्या साईडनी. आणि बघा उभा पण टक्स मी 4चा घेतला आहे. आणि आतमध्ये अंतर आपल्याला इथं 1.5 इंचाचा ठेवायचा आहे आणि इथं पण 1.5 इंच उभा असं रेषा खायचा. आणि आता प्रिन्स कटचा आकार देऊन घेऊयात. आणि आता इथं 1 किंवा अर्धा इंच पर्यंत येऊ शकतं, कुठेही आकार येऊ शकतो. आता हे इथं आपण प्रिन्स कटला आकार देऊन घेऊयात मुंड्याच्या साईडनी. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि म्हणजे तुम्हाला नक्की समजेल, तुम्हाला पण कट करता येईल प्रिन्स कट. तर खालून आपण जे घेतलो आहे टक्स तिथे असं जे आपण शिवतो तिथे असं वरती जातं म्हणून अर्धा इंचानी खालती पण कपडा जास्त घेतला आहे आपण. आणि आता इथं आपण जे कट केलोत मग इथे पुढे कमी पडतं कपडा म्हणून इथं पण मी 1.5 इंच जितका आपण टक्ससाठी घेतलो तितकं आपल्याला पुढे तिथं वाढून घ्यायचे. आणि इथं पण जो मोंड्याच्या इथे अर्धा इंच शिलाईला जातं तिथं अर्धा इंच जास्त वाढवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग नंतर हे जर सरळ केलो आपण तर खाली जास्त येतं पाठीमागच्या भागापेक्षा जास्त, म्हणून हे असे तिरकस रेषा आखून घ्यायच्या.
आणि कट करून घ्यायचं आहे आता आपल्याला हे सगळं. तर नक्की व्हिडिओ मैत्रिणींनो आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने, तुम्हाला पण नक्की प्रिन्स कट ब्लाऊज कट करून छान फिटिंग पण खूप छान बसते, पफ पण खूप छान येतो. तर आता आपण जसा आकार म्हणजे जसं आखून घेतलं आहे तसंच कट करून घेऊयात. आणि आता आपलं आखणं झाल्यानंतर, कट करून झाल्यानंतर मेन ब्लाऊज पिसावर अस्तर ठेवून कटिंग करून घेऊयात लगेच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनलाही क्लिक करा, म्हणजे माझा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन नक्की मिळेल आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघता येईल तुम्हाला. तर आता आपण बाही कट करूयात. बघा, मी बाही कट करण्यासाठी 4 फोल्ड करून घेतले आहे अस्तरचे. थोडं कुठं गोळा असेल तर असं साफ करून घ्यायचं हाताने, म्हणजे कटिंग करायला आपल्याला सोपं जातं. तर 11.5ची बाही आहे, मी पूर्ण 11.5 इंचावरती टिक केली आणि कॅप हाईट घेतला आहे 3 इंचचा आणि बाहीला आकार देऊन घेऊयात. आणि सेंटरमध्ये लगेच कट मारून घेऊयात थोडासा. आणि पुढच्या मोंड्याच्या बाहीला जो आकार असतो तो पानाचा, तो पण कट करून घेऊयात लगेच. तर आता आपण लगेच मेन ब्लाऊज पिसावरती ठेवून घेऊयात अस्तर आणि कट करून घेऊयात. जिथे जिथे ॲडजस्ट होईल तिथे तिथे ठेवून घेऊयात. हे जे उभे आहेत फुलं ते उभेच घ्यायचे आहेत आपल्याला. आता व्यवस्थित सगळे अगोदर सुरुवातीला बाही कट करून घेऊयात. जे उभे आहेत हे आकार पानाचे झाडांचे, ते छान वाटतं हे बाहीला.
तर मैत्रिणींनो, नक्की व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि काही शिवणकामाबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, मी त्याचं प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर मी हे बघा असं ठेवून घेतलेलं आहे आणि आता हे कट करून घेते. कट पण झालेलं आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.